नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा द टाइम्स ऑफ पुसदच्या एका नवीन आणि विशेष अशा भागामध्ये तुमच्या सर्वांचं सहर्षाचं स्वागत करतो. अनुचित घटना घडणाऱ्या घटनेला सर्वस्वी नगरपालिका पुसद हेच कारणीभूत राहतील. आता या विषयामागची मी थोडक्यात तुम्हाला पार्श्वभूमी सांगतो. काहीच दिवसापूर्वी हेच ठिकाण आहे, हेच टेकडी गार्डन आहे. याच टेकडी गार्डनच्या बाजूला एक घटना घडली होती. तुम्ही सर्वांनी ती बघितली आणि त्याबद्दल तुमचे अभिप्राय सुद्धा तुम्ही व्यक्त केला. याच ठिकाणी अगदी काही अंतरावर समोर एक घटना घडली. त्यामध्ये एक 28 ते 29 वर्षीय जे उषा सरकटे नामक जी मुलगी आहे, तिच्या पाठीमागून कोणीतरी अज्ञात व्यक्तीने शेला टाकला आणि शेला टाकल्यानंतर त्यास फाशी देण्याचा प्रयत्न केला. आता तो अज्ञात व्यक्ती कोण याची ओळख अद्याप पटलेली नाही आणि तो व्यक्ती सापडला सुद्धा नाही. या सर्वात मोठं कारणीभूत म्हणजे हा रस्ता आणि या रस्त्यावर नसलेले लाईट. त्यावेळी सुद्धा आपण हेच प्रश्न उचलला होता की जे संबंधित विभाग आहे ज्यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रश्न येतो, नगरपालिका पुसद येथील जो विभाग आहे विद्युत विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली हा प्रश्न येतो, परंतु त्यांनी सुद्धा अहो जे मुख्याधिकारी आहे अभिजित वायकोस यांचे सुद्धा या प्रश्नाकडे सगळ्यात मोठे दुर्लक्ष आहे. ही मोठी शोकांतिकेची बाब आहे. मुळात मी प्रश्नावर येतो, जर या ठिकाणी आणखी जर दुसरी अनुचित घटना घडली तर त्यास जबाबदार कोण? 100% नगरपालिका पुसद. आता तुम्ही लाईट बघत आहे, हे नगरपालिकेचे लाईट आहे. यावर तुम्ही पूर्णपणे लाईट बघू शकता. जे लाईट चमकत आहे ते माझ्या बॅटरीचा लाईट आहे, त्याच्यावर हे व्हायला, रिफ्लेक्ट व्हायला आणि ते तुम्हाला दिसत आहे. बाकी त्यामध्ये शून्य विद्युत आहे आणि पूर्ण हा रस्ता काळाभोर अंधार मय पूर्ण रस्ता आहे. आणि जेवढा हा छोटा मोठा उजेड आहे हा पूर्णपणे माझ्या जे मोबाईल आहे मोबाईलच्या लाईटचा आहे. हा तुम्ही हाही रोड बघू शकता की पूर्णपणे अंधारमय आहे, फक्त एक घराचा लाईट आहे आणि त्या व्यतिरिक्त काहीही नाही. जर या ठिकाणी आपल्याच घरचे जे आपलीच बहीण, आपलाच भाऊ, आपलेच नातेवाईक, आता ही माझी गाडी आहे, आपलाच बहीण, आपलेच भाऊ, आपलेच नातेवाईक या ठिकाणी या रस्त्याचा ये जा करण्यासाठी वापर करतात, परंतु अशा प्रकारचा काळोख असेल तर त्यांनी रहदारी करावं की नाही हा सर्वात मोठा प्रश्न इथे उपस्थित होतो. आता सध्या एक पुसदकरांमध्ये चर्चा सुरू आहे की जे अभिजित वायकोस आहे मुख्याधिकारी नगरपालिका पुसद यांनी 25 लाख रुपये भरून पुसदमध्ये बदली करून घेतली आणि त्यांचे सर्वात जास्त लक्ष ते 25 लाख रुपये भरलेले कशा प्रकारे काढता येईल आणि त्यावर व्याज स्वरूपी आणखी पैसे कशा प्रकारे काढता येईल या याच्यावरच त्यांचे लक्ष टिकले असल्याचे, त्यामुळे पुसदचा जो विकास करायचा तो विकास करत नसल्यामुळे आणि त्यांना करायचाच नसल्यामुळे त्यांचे पूर्णपणे लक्ष ते 25 लाख रुपये काढण्यावर लागलेले आहे. आणि अशाचमुळे त्यांचा पूर्णपणे जे लक्ष आहे विकास कामाकडून हिरावून गेलेले आहे. मी त्या दिवशीही म्हटलं, यावेळेसही म्हणतो, त्या दिवशी आमच्या बहीण बाळीसोबत घटना घडली, उद्या तुमच्याही बहीण बाळीसोबत घटना घडू शकते. आता पुसदकर म्हणून तुम्ही सांगा की आपण पुसदकर म्हणून हा रस्ता वापरणे बंद करायला पाहिजे की प्रशासनामार्फत या रस्त्यावर लाईट लावायला पाहिजे? आता पुसदकर म्हणून तुम्ही तुमचा अभिप्राय द्या की नेमकं प्रशासन गलेलठ्ठ पगार घेणारं, कर्तव्य दक्षतेचा मानाचा तुरा डोक्यावर ठेवणारे, परंतु कर्तव्य शून्य असणारे हे प्रशासन, त्यांनी या ठिकाणी लाईट लावायला पाहिजे की नाही? आता ही माझी गाडी आहे, पुन्हा दाखवून देतो. हा पूर्णपणे रस्ता तुम्ही बघत आहे, हे टेकडी गार्डन आहे. डाव्या बाजूला हे जे लाईट दिसत आहे ते बरखा टॉकीजचं आहे, ही टॉकीज आहे. या बाजूने आपण जे हिंदी हायस्कूल आहे त्याकडे जाणार रस्ता आहे. आणि हा जो सरळ तुम्हाला जे लाईट दिसत आहे ते फुपाटे हॉस्पिटलच्या बाजूला जे हॉस्पिटल आहे त्या ठिकाणचा आहे. जे प्रशासन आहे आपण पुसदकरामार्फत वाढीव टॅक्स घेत आहे, परंतु त्या प्रकारच्या सुखसुविधा आपल्याला देत आहे का, या गोष्टीचा सुद्धा तुम्ही पुसदकर म्हणून विचार केला पाहिजे. मी तर माझं कर्तव्य बजावत आहे. वेळोवेळी या झोपलेल्या, या कुंभकर्णी झोप घेतलेल्या प्रशासनाला जागे करण्याचा प्रयत्न करत आहेच, परंतु एक तुमची साथ मला हवी आहे. तुम्ही जर मला साथ देत असाल तर नक्कीच कमेंटमध्ये तुमचा जोही अभिप्राय आहे तो बोलत जा, सांगत जा, कमेंट लिहत जा, तेवढीच मला एक ताकद मिळते. आणि बोलत जा. मुळात तुम्ही जेव्हा बोलसाल किंवा बोलायला लागसाल तेव्हा मलाही एक नवीन उमेद येते, एक नवीन ताकद येते, काहीतरी नवीन करण्याची एक प्रेरणा मिळते. त्यामुळे अशा विषयासंदर्भात आपण नाही बोलणार तर कोण बोलणार, हा सुद्धा एक सर्वात मोठा प्रश्न येथे निर्माण होतो. त्यामुळे मी आशा करतो की आत्ता तरी या कुंभकर्णी झोपेत असलेले, स्वतःचा स्वार्थ पाहणारे, गरिबांचा, सामान्य व्यक्तींचा, सर्वांचा विचार न करणारे हे मुख्याधिकारी अभिजित वायकोस आणि त्यांचं नगरपालिका पुसद यांनी त्वरित वेळेवर जागे व्हावे. अन्यथा आम्हाला पुसदकर म्हणून सर्वांना एकजूट होऊन जागी व्हावं लागेल, पण त्यावेळेस ते तुम्हाला झेपावणार नाही, ही गोष्ट सुद्धा तेवढीच सत्य राहील. त्यामुळे अधिकाऱ्यांनो त्वरित वेळेवर जागी व्हा. जेही काही आमच्यामार्फत जे तुम्ही कर स्वरूपी, टॅक्स रूपी पैसा घेता ते इम्प्लिमेंटसुद्धा करा, स्वतःचे घर कमी भरा.
शेवटी जरी तुम्हाला कोणी बघत नसेल, परंतु एक करता करवता अदृश्य शक्ती तुम्हाला नेहमी बघत आहे, हे लक्षात ठेवा. तुमचे कर्मच तुमचे अस्तित्व ठरवेल, हे सुद्धा तेवढेच महत्त्वाचं आहे. त्यामुळे चांगले कर्म करा, चांगल्या गोष्टी करा, जेणेकरून त्या दिवशी घडलेली घटना पुन्हा घडणार नाही. आणि उदाहरणं तर या ठिकाणचे बरेच आहे. आता सांगायला गेलं तर एक घंटाही पुरणार नाही, परंतु मी वेळेचं बंधन ठेवून जे आजचा व्हिडिओ आहे याच ठिकाणी थांबवतो. आशा करतो पुसदकर म्हणून तुम्ही सर्वजण तुमचा अभिप्राय या ठिकाणी नक्की द्याल, नक्की बोलाल, बोलत जा, मला माझ्यासोबत इंटरॅक्ट करत जा, म्हणजे मलाही तेवढी बोलण्याची एक उमेद मिळते. आणि या ठिकाणी लाईट बसवले पाहिजे याकरिता प्रशासनाला जागे करण्यासाठी आपण एक मोहीम राबवत आहे, त्यामध्ये नक्कीच तुम्ही सहभागी व्हाल अशी मी अपेक्षा करतो आणि हा भाग इथे संपवतो. धन्यवाद.